नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना असायलाच पाहिजे. मित्रांनो, तुम्ही आतुरतेने आपली वाट पाहत असाल की आपल्या व्हिडिओ कधी येतोय, परंतु मित्रांनो काही गोष्टी अशा घडल्या, कारण आपल्यासारखाच मी एक सामान्य सुरक्षा रक्षक म्हणून काम करतो आणि आपल्या जी काही बैठक असेल किंवा आपल्या खाकी गणवेशाचं वितरण याविषयी जी सगळ्यांना उत्सुकता आहे तीच आम्हाला आहे. त्याच्याबद्दल पाठपुरावा करणे, मंत्रालयामध्ये जाणे, सानपाड्याला जाणे आणि या गोष्टी जर इकडे तिकडे जर जात असेल तर तो वेळ वेळेअभावी या सगळ्या काही गोष्टी राहून जातात मित्रांनो. त्याचासुद्धा तपशील सर्व काही गोष्टी आपण पुढील व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आणि या व्हिडिओमध्ये जो विषय आहे तो विषय काय आहे बरं, विषय खाली तुम्ही वाचलाच असाल की जे पेपरमध्ये बातमी आली पगारवाढबद्दल ती खरी आहे की खोटी आहे त्याच्याविषयी शहानिशा. मित्रांनो, ही बातमी खरंच खूप दिवसापूर्वी म म्हणजे चार दिवसापूर्वीच हे सगळीकडं फिरत आहे व्हॉट्सअपला आणि सगळेजण मेसेज करत आहेत, खरी आहे का, खरी आहे का, ही बातमी खरी आहे का, अशा असंख्य मेसेजेस, फोन्स आणि अख्ख्या महाराष्ट्रातून सगळीकडून चालू आहेत मित्रांनो. प्रत्येकजण एकमेकाला विचारत आहे, मला तर काही विचारूच नका. आणि याविषयी व्हिडिओ बनवायचा म्हटलं आणि सगळ्यांना स सर्व सांगायचं, परंतु मी थोडक्यात त्या ज्यांचा मेसेज यायचं किंवा ज्यांना फोन यायचो त्यांना ते सगळ्या काही गोष्टी सांगायचो की अरे विचारण्याची आवश्यकताच नाही, तुम्ही जर ती काही बातमी तुम्ही पाहता आहे व्हॉट्सअपवरती, तुम्ही वाचत आहात, ती बातमी जी पेपरमध्ये आहे या तर तुम्ही पाहताय ही काय आहे बरं, पगारवाढबद्दल आहे, ही केव्हाची बातमी आहे, बरोबर आहे की नाही. या सगळ्या काय गोष्टी मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. जर आपलं चॅनल प्रथम पाहणार असाल, पाहत असाल तर चॅनल पहिला सबस्क्राईब करा मित्रांनो. लागलीच बेल आयकॉन बटन जी घंटा आहे त्या घंट्याला ऑल करा, म्हणजे यूट्यूबच्या माध्यमातून आपल्याला असंख्य असे व्हिडिओ जे आपले आहेत ते पहिले यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये येतील आणि आपल्याला पाहता येतील. मित्रांनो, आपण जाऊया आपल्या विषयाकडे. आपला विषय जो आहे तो ही पगारवाढीचा आहे. तर आता बाई मित्रांनो, ही पगारवाढ जी आपली आहे ही पगारवाढ ही केव्हा झालेली आहे बरं, दोन हजार तेवीस. मग ही दोन हजार तेवीसची घटना आहे, दोन हजार तेवीसचे पेपरचं कात्रण आहे आणि कुणी जर ते न काही पाहता व्हॉट्सअपला सोडून दिलं ती बातमी. आता ही बातमी सगळीकडे फिरत आहे, फिरत आहे, फिरत आहे. मग ही बातमी खरी आहे का? आता दोन हजार तेवीसची बातमी म्हटलं तर ही खरी पण आहे. लोक प्रश्न विचारतात ही बातमी काय आहे पगारवाढीची, त्यावेळी पगारवाढ झालेली ही खरी बातमी आहे. मग आता एक मे येणार आहे, ते दोन मे येणार आहे, आता मग आता ही आहे का आपल्याला? मित्रांनो, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या थोडंसं आपल्याला पाहावं लागेल. आपला शंभर ग्रॅम जो आहे ना तो थोडा जागा करा ना मित्रांनो, बरोबर आहे की नाही. अशा गोष्टी ना खरं वास्तविक पाहता एवढी धडपड करतोय आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून सुरक्षा रक्षकांना सुज्ञ बनवायचं आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण चांगल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या समोर आणतोय, ना की सुरक्षा रक्षकाच्या इतर काही वाईट गोष्टी इतर वाईट गोष्टी घडत असतात, घटना घडत असतात, परंतु ते मी कधीही समोर घेऊन येत नाही. मंडळामध्ये तुम्ही म्हणत असाल की वाईट काय घडत नसेल का, काही गोष्टी घडत असतील की नसतील, त्या का तुम्ही पुढे घेऊन येत नाही? म्हणूनच मित्रांनो त्यासुद्धा आपण घडू पुढे घेऊन येऊ शकतो. परंतु सध्या काय आहे, ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या प्रथम आपल्या सुरक्षा रक्षकांच्या, सुरक्षा रक्षक मंडळाच्या चांगल्या गोष्टी ठेवूया आपण. आणि चांगल्या गोष्टी ठेवल्यानं आपल्याला एक पॉझिटिव्ह, आपल्या ज्या पाहण्याचा, समाजाचा पाहण्याचा, आपला शासनाचा जो विचार याच्यावरती येईल तो चांगल्या पद्धतीने येईल. आणि म्हणून आपण चांगल्या गोष्टी थोडंसं पुढे ठेवूया, याकरता वाईट गोष्टी आपण सोडून देतोय. मग याकरता आपल्याला काय कसं राहिलं पाहिजे, याकरता आपल्याला राहिलं पाहिजे सुज्ञ. मग सुज्ञ असं बनता येईल का हो? असं सुज्ञ बनता येईल का? ही काहीतरी अशा गोष्टी आपण घेऊन येतोय आणि व्हॉट्सअपला पाठवतोय. प्रत्येक वेळी मी आपल्या व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, त्या ग्रुपवरती महाराष्ट्रातले असंख्य जिल्ह्यामधले सुरक्षा रक्षक जोडले गेलेले आहेत, त्या सर्वांना सांगतोय की मित्रांनो पहिले त्या बातमीची शहानिशा करा आणि मगच त्या ग्रुपवरती हायलाईट करा, अन्यथा अशा सदस्याला मी त्या ग्रुपमध्ये बिलकुल ठेवत नाही. गुड मॉर्निंग, गुड नाईट आणि ह्याचा तो फलाना ह्याचा काय असलं बिलकुल काहीही ठेवत नाही. सुरक्षा रक्षकांच्या विषयी आणि सुरक्षा रक्षक मंडळाविषयी आणि अधिकची जर माहिती इतरांच्या भल्यासाठी चांगलं काय असेल तर आणि तरच त्या ग्रुपवरती शेअर करा, अन्यथा त्या ग्रुपवरती काहीही शेअर करायचं नाही. का नाही शेअर करायचं? कारण ग्रुपचं महत्त्व ते आहे. आपला गावचा ग्रुप नाही आहे, आपला इतर असा कोणता ग्रुप नाही आहे की तो फ्रेंड्स ग्रुप आहे आणि काय ग्रुप आहे, त्याच्यामध्ये या सगळ्या काय गोष्टी चालवतात, पण हा नाही आहे. हा सुरक्षा रक्षकांचा ग्रुप आहे, सुरक्षा रक्षक मंडळामध्ये नोंदीत असणाऱ्या सुरक्षा रक्षकांचा हा ग्रुप आहे आणि मग त्याच्यामध्ये या सगळ्या काय गोष्टी ज्या आहेत त्या त्याच्यामध्ये असणं जरुरीचं आहे. ही पगारवाढ, मग आत्ता म्हणाल आत्ता ही पगारवाढीचं काय आहे, नवीन्य काय आहे का? तर मित्रांनो तुम्हाला मी मागे सुद्धा सांगितले, कामगार नेते लक्ष्मणराव भोसले साहेबांनी सुद्धा सांगितलेलं आहे की आपल्याला जी पगारवाढ, किमान जे वेतन आहे ते किमान वेतन फक्त आपल्याकरताच आहे का? नाही. महाराष्ट्रातल्या संपूर्ण संपूर्ण महाराष्ट्रातले कामगार वर्ग जे आहेत ते तुमचे महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायत्या या सगळ्या अखत्यारीमधल्या येणाऱ्या जे कामगार आहेत त्या सर्वांच्यासाठी, फक्त ग्रामपंचायत वगळता सर्वांच्यासाठी त्या कामगारांसाठी ते लागू होणार आहे. आता ते लागू होणार आहे तर ते कधी आणि कशा पद्धतीनं ते आता जाईल मित्रांनो सजेशन ऑब्जेक्शन साठ, आणि सजेशन ऑब्जेक्शन हे साठ दिवसाचं असतं, म्हणजे दोन महिन्याचं असतं. दोन महिने सजेशन ऑब्जेक्शन आता प्रत्येक ठिकाणावरून येईल सजेशन ऑब्जेक्शन, आणि मग ते सल्लागार समितीकडे जातं आणि मग सल्लागार समिती त्याच्यावरती जो काही निर्णय असते तो निर्णय शासनाला कळवतं आणि मग शासनाकडून ते परिपत्रक निघतं. मग ही जे प्रोसेस आहे ही प्रोसेस चालूच आहे ना, घटना ही घडत आहे. किमान वेतन हे पाच वर्षामधून आत्ता त्याच्यामध्ये बदल हा होतच होतो, त्यात काय सांगण्याची आवश्यकताच नाही, त्यात मागण्याची सुद्धा आवश्यकता नाही. शासन आपल्या पद्धतीनं जे कमिटी बनवलेल्या आहेत त्या त्याच्या पद्धतीनं चालूच आहे. जसं की आपला डी ए जो आहे तो अलाउन्स वाढतो, ते काय मागायची आवश्यकता नाही, ॲटोमॅटिकली त्याच्यावरती जे कमिटी बसवले तेही सुद्धा होते. तीन वर्षांना आपली जी पगारवाढीची आपली जी प्रोसेस आहे तीसुद्धा होते. मग पगारवाढीची प्रोसेस होते. मित्रांनो, सगळ्यांना पगारवाढ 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 झाली पाहिजे, खरी गोष्ट आहे, परंतु आपण जे आहे ना मागणी करायला चुकतोय. का बरं चुकतोय? कारण सिस्टीमने सगळ्या काही गोष्टी बनवून ठेवलेल्या आहेत, पण आपल्याला ज्या काही मिळायला पाहिजेत ना गोष्टी, त्या गोष्टी मिळत नाही आहेत. आता त्या कोणत्या कोणत्या गोष्टी मिळत नाही आहेत? आपल्याला आपल्या आरोग्यासाठी व्यवस्थापन व्यवस्थित आहे का? आपल्या कुटुंबासाठी आहे का? मुळात आहे पहिलं ई एस आय सी, ते पण आता बंद होईल. मग नंतर काय? तुमच्या आणि तुमच्या कुटुंबासाठी आरोग्य तुमचं जे काय आपला खर्च असतो ना, खर्च आता साधारणतः तुम्ही एखाद्या डॉक्टरकडे गेलात, तो एम बी बी एस असेल तर त्याची फीस कमीच असते, एम डी असेल तर त्याची फीस जास्त असते. फक्त चेक करण्याचे फीज, डेंटिस्ट दात दाखवायला गेलात तर असे पाचशे रुपये तुमच्याकडून घेतले जातात, घेतात की नाही? म्हणजेच की हे जे काय तुमचे खर्च होतात ना, ह्या अशा काही गोष्टी, ह्या गोष्टी होणार नाहीत. का? कारण तुमच्या आरोग्याविषयी जर सुरक्षा रक्षक मंडळाने योग्य ते नियोजन करून जर सगळ्या काही गोष्टी केल्या तर त्याच्यावरती होईल. त्याच्याच पुढे आपल्याला काही इन्शुरन्स आहेत, आपल्याला माहिती असेल आपल्याला ॲक्सिडेंटली इन्शुरन्स आहेत, ते इन्शुरन्स पाच लाखाचा आहे, तो इन्शुरन्स ॲक्च्युली आत्ताच्या काळाच्या गरजेनुसार तो पंचवीस लाख, कमीत कमी पंचवीस लाख असला पाहिजे. तो आहे का हो? नाही आहे. याची कोण मागणी करतं का? याची कोण मागणी करत नाही. आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी, आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी आपण ज्यावेळेस आता शाळेचे ॲडमिशन घ्यायला जाईल सर्वजण, शाळेचं ॲडमिशन घ्यायला गेलात तर तुमचे किती रुपये खर्च होतात? तो रुपये नाही, हजारात, हजारात नाही तर लाखो रुपये खर्च होतात आज मुलांच्या शिक्षणासाठी. आणि जर उच्च शिक्षित असेल, जर शिक्षण घ्यायचं असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला सुरक्षा रक्षक मंडळ म्हणून शासनाकडून काय सुविधा, काय सूट त्याच्यामध्ये आहे का हो? आहे त्याच्यामध्ये काय सूट? ॲडमिशन घ्यायला का, नंतर शिक्षणाच्या पुढच्या गोष्टी वेगळ्याच. ह्या सर्व काही सुविधा शासनानं सर्वांच्यासाठी आहेत, परंतु त्याचा लाभ आम्हाला मिळतोय का? नाही. आम्ही ते मागतोय का? नाही. आम्हाला फक्त पगारवाढच पाहिजे, बाकी हे सर्व काय आमच्याकडून लुबाडलं तरी चालेल, पण आम्हाला पगारवाढच पाहिजे बाबा. पगारवाढ मित्रांनो मी तुम्हाला सांगितले की सिस्टीममध्ये बनलेली आहे ती सगळी काय होणारच, पण हे सुद्धा गोष्टी आहेत हे आपण मागत नाहीत आणि आपण घेत नाहीत आणि लागू करून घेत नाही आपल्याला या सगळ्या काय गोष्टी.
आता काही रिटायरमेंट सुरक्षा रक्षक होत आहेत, ते म्हणतात साहेब पेन्शन योजना चालू व्हायला पाहिजे होती. का नाही होऊ शकत? का नाही होऊ शकत? होऊ शकते. मी ही गोष्ट ही जी गोष्ट आहे, एक सी ए आहेत आणि अधिकारीसुद्धा राहिलेले आहेत मंडळामध्ये किंवा लेबर डिपार्टमेंटमध्ये, त्यांना ही गोष्ट मी विचारली होती, तर ते म्हणले होऊ शकतं. आता ते कशा पद्धतीने आणि काय त्याच्यावरती विचारविनिमय करून सगळ्या काय गोष्टी जर केल्या तर होऊ शकतं ना, का नाही होऊ शकत? ते होऊ शकतं मित्रांनो. परंतु काय होतं, या सगळ्या काय गोष्टी बाजूला राहतात आणि आपण मेन जो फोकस असतो या सगळ्या काय गोष्टी सुविधा आपल्याला मिळायला पाहिजेत, या सुविधा नाहीत. मी आता दोन तीन सुविधा बोलून दाखवल्या मित्रांनो. आणखीन तुमच्या आरोग्याविषयी, शिक्षणाविषयी, जर आपल्याला घर घ्यायचं असेल ना, घर, तर आपल्याला काय आहेत का सूट? आपण म्हाडामध्ये ऑनलाईन फॉर्म भरतो, सिडकोमध्ये फॉर्म भरतो, त्याच्यामध्ये तुम्हाला सुरक्षा रक्षक मंडळ म्हणून काय सूट आहेत का हो? आणि असेल तर तुम्हाला माहिती आहे का हो? आहे का सूट आहे त्याच्यामध्ये? असायला पाहिजे, पाहिजे का नाही? मग या सगळ्या काही गोष्टी आपण मागत नाही आहोत. शासन अहो देण्यासारखं सगळ्यांना आहे मित्रांनो. तुम्ही माथाडीमध्ये गेलात, अन्य कोणते अधिकारी गेलात तर त्यांना शासनाच्या सगळ्या काही गोष्टी त्यांना सूट आहेत. आता काही लोकांचा बेसिक जर तुम्ही पाहिलात ना मित्रांनो, बेसिक फार कमी असतो, परंतु त्यांना ज्या सुविधा असतात ना त्या खूप काही जास्त प्रमाणामध्ये असतात आणि त्या सुविधा ज्या आहेत ना त्या आपल्याला मिळायला पाहिजेत. ह्या थोड्याफार सुविधा मी तुम्हाला बोलून दाखवल्या हो, ह्या थोड्याफार आहेत. असंख्य आणखीन आपले सुरक्षा रक्षक कमेंट्समध्ये किंवा पर्सनली व्हॉट्सअपवरती मेसेज करून सांगतील की साहेब हेही सुविधा आहे आणि तीही आपल्याला लागू झाली पाहिजे, यासुद्धा सुविधा आहे ती आपल्याला लागू झाली पाहिजे, बरोबर आहे की नाही? मग मित्रांनो अशा सुविधासाठी आपण प्रश्न विचारले पाहिजेत, संघटना प्रतिनिधींच्याकडे गेलं पाहिजेत. आता काही लोक म्हणतात की साहेब <clears throat> संघटना प्रतिनिधी नक्की सुरक्षा रक्षकांचं काम करतात की ज्या मंडळामधले अधिकारी आहेत त्यांच्यासाठी काम करतात, असा प्रश्न मला काही सुरक्षा रक्षकाने विचारला. म्हटलं का हो असं तुम्हाला का वाटतं? अहो म्हटले साहेब आमचा जो प्रश्न आहे, आम्ही नोंदीत सुरक्षा रक्षक आहोत आणि काही सुरक्षा रक्षक नोंदीत सुद्धा नाही आहेत, परंतु ते सुरक्षा रक्षक आहेत, ठेकेदाराकडे काम करतात. अहो त्यांची राजरोजपणे इतकी पिळवणूक होते की काय विचारू नका. बिचारे जे सु जे सुरक्षा रक्षक आहेत, आपल्याला नोकरी नाही आहे काय म्हणून तिथे राजरोजपणे काम करतात, त्यांच्या पगारातून पेगा पगार मिळालेल्यातून सुद्धा पैसे समोर द्यावं लागतात कट करून, तर तो पगार तुम्हाला येतो. सरळ सरळ ह्या सगळ्या काही गोष्टी घडत आहेत मित्रांनो. अशा ठिकाणी त्या संघटनेकडे जर गेले तर त्या संघटना न्याय मिळवून देते का हो? बिलकुल नाही. त्याला अजून न्याय तर राहू दे, त्याचं आणखीन काय विचार, अशा सगळ्या काही गोष्टी घडत आहेत मित्रांनो. न्याय मिळवून देण्याकरता हा एकोणीसशे एक्क्याऐंशीचा कायदा कैलासवासी माधवराव भोसले साहेब यांनी अथंग प्रयत्नांनी हा कायदा बनवला आहे की सुरक्षा रक्षकांची पिळवणूक होऊ नये, तो ठेकेदाराकडे काम करत असू दे किंवा मंडळामध्ये काम करत असू दे.
सुरक्षा रक्षकाला त्याच्या न्यायाच्या सगळ्या काय गोष्टी, हक्काच्या गोष्टी त्याच्या मिळाल्याच पाहिजेत. मग संघटना प्रतिनिधी सुरक्षा रक्षकाचं काम सोडून सुरक्षा रक्षक मंडळातले अधिकारी जे आहेत त्या अधिकाऱ्यांची शिफारस मंत्री महोदयांच्याकडे करतायत, आणखीन कोणाकडे, आमदाराकडे, खासदाराकडे करतायत, आणखीन कोणाकडे काय, तर असा प्रश्न आहे. असं मित्रांनो, असे सुरक्षारक्षक म्हणत होते, असं बोलो बोलत होते बरेचसे सुरक्षारक्षक. त्याच्याविषयी आणखीन आपण माहिती घेऊया आणि तो सुद्धा एक विषय सर्वांच्या समोर मांडूया. विषय भरपूर आहेत मित्रांनो, तो सुद्धा विषय आहे. आता तुम्ही म्हणाल की खाकी गणवेशाचं काय, त्याचंसुद्धा मित्रांनो आता सांगतोयच थोडंसं तुम्हाला की आता ह्या आठवड्यामध्ये बैठक आयोजित होणार आहे. ती बैठकही सुद्धा आता या आठवड्यामध्ये होणार नाही आहे, म्हणजे ते गेलं सर्व पुढच्या आठवड्यामध्ये. कारण त्याचं असं आहे की मित्रांनो, कामगार मंत्री महोदय हे एकच दिवसासाठी मुंबईमध्ये होते आणि त्यावेळेस कॅबिनेटची बैठक असल्यामुळे, मंत्रिमंडळाची बैठक असल्यामुळे त्या बैठकीमध्येच त्यांचा दिवस अख्खा तिथे जातो आणि दुसऱ्या दिवशी सकाळीच ते अमरावतीला गेले. कारण कालच अमरावती या ठिकाणी आपला जो नवीन विमानतळ आहे त्याचं उद्घाटन झालं त्या ठिकाणी आणि त्या ठिकाणी सर्व मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि आपले कामगार मंत्री महोदय त्याच विभागातले असल्यामुळे ते तिकडे गेलेत आणि तिथूनच ते त्यांच्या मतदारसंघामध्ये जातील, त्यामुळे ते इकडे काय येणार म्हणून बैठक आयोजित हे या आठवड्यामध्ये नाही, पण पुढच्या आठवड्यामध्ये नक्की बैठक आयोजित होईल आणि आपल्या खाकी गणवेशाचं वितरणसुद्धा हे त्यांच्याच हस्ते होणार आहे, लवकर होणार आहे. तुम्ही म्हणत असाल की मग ते एक मेचं काय आहे साहेब? एक मेचं आहे ना, सुरक्षा रक्षक तर परिधान करणारच आहेत, कारण सुरक्षा रक्षक मंडळाला सुरक्षा रक्षकाने लिखित स्वरूपामध्ये कळवलेले आहे त्यांची मागणी, ती मागणी लिखित स्वरूपामध्ये कळवलेली आहे. आता हे लिखित स्वरूपामध्ये जी मागणी कळवले की नाही मित्रांनो, याचं उदाहरण मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये ह्या सगळ्या काही गोष्टीचं विश्लेषण देऊ. आत्ता जो जो विषय आहे तो विषय मित्रांनो फार गंभीर आहे. अशा चुकीच्या गोष्टी ज्या काय आहेत, अशा चुकीच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या कृपया करून फॉरवर्ड करू नका. प्रत्येक गोष्टीची शहानिशा करा बरं का, शहानिशा करा, कारण पगारवाढ ही सुरक्षा रक्षकांच्या जिव्हाळीचा प्रश्न आहे हो. त्याचं कुटुंब चालवणं किंवा अन्य काही गोष्टी कसं का कशा पद्धतीने करतो तो नियोजन असतं सगळ्या काही गोष्टीचं, त्या सगळ्या काही गोष्टी याच्यामध्ये येतात. त्यामुळे त्याची आस जी असते ती या सगळं काही गोष्टीवरती असते आणि मग थोडंसं मनही खचून जातं की अशा काही बातम्या येतात आणि मग ते बातमी आत्ताची नाही तर ते खूप त्या वर्षीची बातमी आहे. आणि आत्ताचे जे मित्रांनो आहे ना, आत्ताचं जे आहे ना, जो कामगार मंत्री महोदयाने मुख्यमंत्री साहेबांनी जे डिक्लेअर केलेलं आहे किमान वेतनाचं, ते आपल्याला लागू होणारच आहे मित्रांनो आणि ते लागू करून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही म्हणत असाल की ते आपल्याला लागू होणार नाही किंवा असं कसं, त्याच्यावरती आत्ता विचारविनिमय चालू आहेत, त्याच्यावरती योग्य ते अधिकारी त्याच्यावरती काम करतायत. कशा पद्धतीने ते मांडणी करायची, कशा पद्धतीने ते लागू करून घ्यायचं, बरोबर आहे की नाही, या सगळ्या काही गोष्टी सध्या चालू आहेत, ऑन रेकॉर्ड सगळ्या काही गोष्टी चालू आहेत. त्याच्या काही संघटना प्रतिनिधी बैठक करतायत, आयोजित चालू आहे त्यांच्या सगळ्या काही गोष्टी, त्यामुळे ते लागू कसं करून घ्यायचं याचं टेन्शन तुम्ही बिलकुल घेऊ नका. ते ज्यावेळेस सल्लागार समितीमध्ये येईलच त्यावेळेस ते आपल्याला लागू नक्की होईल मित्रांनो, त्यात काय तीळ मात्र शंका नाही. तुर्तास आपल्याला जे काय आत्ता तुम्ही म्हणत असाल की आत्ता झालं असतं लय बरं झालं असतं असं तसं हे ते, परंतु आत्ता काही त्या गोष्टी नाही आहेत. आणि ही बातमी जुनी असल्यामुळे ही बातमी जुनी बातमी असे प्रसारित करून आपल्या सुरक्षा रक्षकांचे किंवा इतरांचे कुणाच्याही दिशाभूल करू नका. आम्ही नेहमी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगतोय की सुरक्षा रक्षकांनी सुद्धा दिशाभूल होऊ नका. सुरक्षा रक्षक बनू इच्छितात असे काही उमेदवार आहेत त्यांची सुद्धा दिशाभूल होऊ नये, होऊ नये. त्यांची भरती प्रक्रियाविषयी असंख्य असे मी व्हिडिओ बनवलेले आहेत, वेळोवेळी त्याविषयी मी माहिती देतोय मित्रांनो की नाही रे बाबांनो तुम्ही बळी पडू नका. परंतु आमचे जे काही उमेदवार आहेत ते मानत नाही आहेत आणि मग चुकीच्या गोष्टी करतात आणि चुकीच्या गोष्टी घडल्या आणि वाईट झालं की मग नंतर फोन आणि मेसेज येतात की साहेब आम्हाला ह्याच्यातून वाचवा किंवा आम्हाला ह्याच्यातून मदत करा. आता मित्रांनो चुकीच केलेली असते, कशा पद्धतीने मदत करणार आपण सांगा. ज्यांना ज्यापर्यंत जमतं त्यापर्यंत आपण ते मदत करण्याचा प्रयत्न करतो, परंतु काय काय पुढचे गोष्टी फार वाईट असतात, त्या गोष्टीकडे आपण मित्रांनो दुर्लक्ष करा, थोडंसं थांबा, थोडं योग्य ते मार्गदर्शन घ्या आणि मगच पुढे चला. मित्रांनो तुर्तास आपण थांबूया. जाता जाता परत आपल्या सर्वांना मी विनंती करतो की मित्रांनो अशा काही गोष्टी येत असतील त्या तत्काल तिथेच थांबवा, त्याच ठिकाणी त्या गोष्टी थांबल्या पाहिजेत, जेणेकरून अशा काही चर्चा त्याच्यावरती होऊ नये, आपल्याला परत परत ते सांगायला लागू नये की बाबा रे ही अशा अशा गोष्टी आहेत आणि ते परत विचारू नये. विचारायच्या आधीच थोडासा आपण विचार करायला हवा होता की बाबा रे हे काय आहे नक्की, आणि मग ते एकाला समजलं असतं, ज्यांनी पहिल्यांदा प्र प्रथम फॉरवर्ड केलं असेल तर ते समजलं असतं तर एवढं सगळं काही गोष्टी घडल्या नसत्या. असंख्य महाराष्ट्रातून ते मेसेजेस आलेत म्हणून हा व्हिडिओ बनवावा लागला मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास तुम्ही शेअर करू शकता आणि चांगल्या काही ज्या गोष्टी आहेत त्याच्या नक्की शेअर करत चला. जुने काही आपले व्हिडिओ आहेत जे कामगार कल्याण मंडळाविषयी माहिती किंवा असंख्य असे काही व्हिडिओ आहेत ते सुद्धा मित्रांनो आपल्या ग्रुपवरती शेअर करत चला. आपल्या सुरक्षा रक्षकांच्या ज्या काही बुद्धिमत्ता आहे त्याच्यामध्ये आपले जे काही माहिती असेल त्याच्यामध्ये जी काही लेवी आपले लेवीची विगतवारी तीसुद्धा आपण त्याच्यामध्ये ठेवलेली आहे, त्याचंसुद्धा व्हिडिओज मित्रांनो आपण पाहत चला आणि इतरांचासुद्धा फॉरवर्ड करत चला, जेणेकरून आपल्याला वारंवार माहिती पडेल.
इतरांनाही त्याचं माहिती होत जाईल. जुने व्हिडिओ आपले काही सुरक्षा रक्षक आहेत ते फॉरवर्ड करत असतात, आपणही सर्वांनी करावे अशी विनंती. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. नमस्कार.